शिराळामधील खटल्यातून राज ठाकरेंची मुक्तता करण्यात आलेली आहे. दोषमुक्तता करण्यात आली. 2008 मध्ये शिराळ्यातील शेंडगेवाडीत रेल्वे भरती प्रकरणी मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं. या आंदोलन दरम्यान हिंसक प्रकार घडला होता. या प्रकरणी आता कोकरूड पोलीस ठाण्यात मनसेच्या जिल्हाध्यक्षासह राज ठाकरेंच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. खटल्यातून नाव काढून टाकण्यासाठी राज ठाकरेंनी कोर्टात अर्ज दाखल केला होता. राज ठाकरेंची मुक्तता करण्यात आलेली आहे. दोषमुक्तता करण्यात आली. 2008 मध्ये शिराळ्यातील शेंडगेवाडीत रेल्वे भरती प्रकरणी मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं. या आंदोलन दरम्यान हिंसक प्रकार घडला होता. या प्रकरणी आता कोकरूड पोलीस ठाण्यात मनसेच्या जिल्हाध्यक्षासह राज ठाकरेंच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. खटल्यातून नाव काढून टाकण्यासाठी राज ठाकरेंनी कोर्टात अर्ज दाखल केला होता. शिराळामधील खटल्यातून राज ठाकरेंची मुक्तता करण्यात आलेली आहे. दोषमुक्तता करण्यात आली. 2008 मध्ये शिराळ्यातील शेंडगेवाडीत रेल्वे भरती प्रकरणी मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं. या आंदोलन दरम्यान हिंसक प्रकार घडला होता. या प्रकरणी आता कोकरूड पोलीस ठाण्यात मनसेच्या जिल्हाध्यक्षासह राज ठाकरेंच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. खटल्यातून नाव काढून टाकण्यासाठी राज ठाकरेंनी कोर्टात अर्ज दाखल केला होता.